बघा, ए व बी यांच्या पगाराचे गुणोत्तर पाचास चार आहे आणि खर्चाचे गुणोत्तर तीनास दोन आहे. शेवटी त्यांच्याकडे प्रत्येकी सोळाशे रुपये बचत उरते, तर बीचा खर्च किती? पगाराचे गुणोत्तर या घटकाशी संबंधित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं बघा, इथं ए आणि इथं बी मांडा. थोडस वेळ द्या, एखाद्या वेळेस थोडासा वेळ द्या, समजेल अशा भाषेमध्ये सरगणी समजून सांगा, लक्षपूर्वक काळजीपूर्वक लक्ष द्या. करायचं काय सर? गुणोत्तर. या गुणोत्तर सेक्शन मध्ये मांडायचं काय? त्यांच्या पगाराचं गुणोत्तर. इथं पगाराचे असा शब्द मांडा. काय तर गुणोत्तर किती आहे त्यांच्या पगाराचं गुणोत्तर? पाचास चार. इथं पाच, इथं चार. प्रत्येकाचा पगार किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचा. पुढं गणित म्हणते त्यांच्या खर्चाचं गुणोत्तर, त्यांच्या खर्चाचं गुणोत्तर तीनास दोन, मग इथं तीनास दोन. प्रत्येकाचा खर्च किती काढण्यासाठी इथं मात्र चलपद वाय वापरायचं, लक्षात घ्या. आणि प्रश्न मनाशी असा करा, त्यांच्या बचतीचं गुणोत्तर किती हो? आता बचत म्हणजे काय असते? उत्पन्न वजा खर्च म्हणजे बचत. माझं उत्पन्न उदाहरणार्थ दहा हजार पैकी माझा खर्च पाच हजार आहे, तर माझ्याकडे शिल्लक अर्थात बचत किती राहणार? पाच हजार. म्हणजे उत्पन्न वजा खर्च बराबर बचत. मग हे उत्पन्न पाच एक्स, त्याच्यामधून खर्च वजा तीन वाय, बचतीचं गुणोत्तर कोणाच्या? एच्या. आता बीच्या बचतीचं गुणोत्तर किती? उत्पन्न चार एक्स, खर्च वजा करा. ओके, हे झाले दोघांच्या बचतीचे गुणोत्तर, लक्षात घ्या. म्हणजे याला आम्ही जर म्हणलं समीकरण, जसं की लक्षात घ्या बरं का, पाच एक्स वजा तीन वाय, बघा याची बचत किती आहे? म्हणजे प्रत्येकी दोघं जण सुद्धा सोळाशे रुपये एवढी बचत करतात.
अच्या बचतीचं हे समीकरण तयार झालं. हे समीकरण नसून या एची ही बचत आहे. प्रत्येकी बचत दोघांची, अर्थात प्रत्येकी याचा अर्थ दोघांची बचत किती आहे? सोळाशे. मग याला जर आम्ही समीकरण एक म्हणलं तर समीकरण दुसरं तयार होते चार एक्स वजा दोन वाय. ही लेकरांनो बी ची आणि ही ए ची बचत, दोघांची बचत अनुक्रमे सेम आहे सोळाशे. समीकरण एक दोन तयार झालेलं तुम्हाला दिसत आहे. आता करायचं काय लेकरांनो, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. समीकरण एक ला चारने, समीकरण दोन ला पाचने गुणा. काय करा? गुणा. हे कशासाठी गुणायचं तर त्यातील एक सहचल पद आपल्याला सारखं करून उत्तराप्रत पावलं टाकायचं लक्षात. समीकरण एक ला कितीनं गुणायचं? चार न. समीकरण दोन ला कितीनं तर पाच न गुणायचं लक्षात घ्या. एकला चारने गुणा म्हणजे चार गुणीला पाच एक्स वीस एक्स वजा चार गुणीला तीन वाय चार त्रि बारा वाय बराबर चार गुणीला सोळाशे सोळ चूक चौसष्ट त्यावर दोन शून्य. हे तिसरं नवीन समीकरण प्राप्त झालं. आता या समीकरण दोन ला कितीनं पाच न गुणायचं म्हणजे पाच चूक वीस एक्स, इथं मात्र वजा चिन्ह आहे, ध्यानात ठेवा वजा चिन्ह, पाच दोन्ही दहा वाय सर बराबर पाच न गुणा सोळाशेला सोळा पंच्याऐंशी त्यावर दोन शून्य. समीकरण चार मात्र नव वर्गा. आता पुढं काय करायचं? समीकरण मोठी संख्या कोणती? समीकरण चार मधली समीकरण चार वजा समीकरण तीन, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. समीकरण चार इथं मांडा, वीस एक्स वजा दहा वाय बराबर आठ हजार. समीकरण चार याच्यामधून समीकरण तीन वजा म्हणजे वीस एक्स वजा बारा वाय बराबर सहा हजार चारशे. समीकरण तीन ही वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह सर, इथं वजा चिन्ह, मग हे इथं अधिक काऊन मांडतात सर? हा थोडासा मनातील भ्रम दूर करा. हे वजा चिन्ह आहे, आपल्याला हे वजा करायचं पद वरच्या पदातून, म्हणजे इथं वजा चिन्ह मांडत असताना दोन चिन्ह लेकरांनो आपण जवळजवळ असे उघडे नाही मांडू शकत. दोन चिन्ह परस्परांना लागून दर्शवायचे असतील तर एक चिन्ह किंवा चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. मग आता कंसात बंदिस्त केल्यानंतर कंसातील हे चिन्ह कंसाबाहेरच्या चिन्हाला काय असते? गुणीला असते. म्हणून वजा गुणीला वजा म्हणजे काय? अधिक. अशा पद्धतीनं हे चिन्ह अधिक मध्ये रूपांतरित होत असते. समजलं? इथं सुद्धा वजा चिन्ह सर. मग आता हे वीस एक्स अधिक आहेत, खालचे वीस एक्स वजा आहेत, एक संख्या अधिक एक संख्या वजा, दोन्ही संख्यांचा लोप, मग हे चिन्ह अधिक झालं.
याचा अर्थ काय? वजा दहा वाय अधिक बारा वाय. एक संख्या वजा एक संख्या अधिक. तेव्हा वजाबाकी कशी करायची असते? तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडले. म्हणजे बारा मधून दहा गेले, दोन राहिले, म्हणजे दोन वाय राहिले, चिन्ह अधिकच. समोर ही वजाबाकी किती हो सर? तर सहाशे म्हणजे सात हजार म्हणजे सोळाशे ही वजाबाकी. वायला एकटं करू, सोळाशे कडे जाताना दोन भागीला वायची किंमत किती? तर हा किती न हो आठशेनं गेलेला भाग. हे उत्तर रुपयामध्ये आहे. प्रश्न बीचा खर्च किती? मुख्य प्रश्न कोणता सर? बीचा खर्च. आता एक गोष्ट, बीच्या खर्चाचं गुणोत्तर कोणतं आहे? दोन वाय आहे. लक्षात आलं तुमच्या? बीचा खर्च किती, बीच्या खर्चाचं गुणोत्तर किती? दोन वाय. ह्या सारण्या हा विषय समजून घ्या. बीच्या खर्चाचं गुणोत्तर आहे दोन वाय, म्हणून या गुणोत्तरात मिळाल्या वायची किंमत, वायची किंमत आठशे, दोन गुणीला आठशे, सोळाशे रुपये. हे या प्रश्नाचं काय सर उत्तर. ओके. पगाराचे गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.